काय झालं कृष्णा?
सायकलचे चाकले होते बस आम्ही. नाही सायकल.
काय चैन पडली का?
हा, गणपती
मग
अचानक
मागची सारखी.
चैन निघती वय.
हा
बसव ना मग.
इथं पुढे हा टुपटा आहे.
काय झालं याला? फुटला का टायर?
हा हा
तुम्ही का सायकल उतानी करून लावा, तुम्ही कार्यक्रम करताय आता. हम्म बसव बरं चैन.
अचानक बसली ना.
इथं बस.
बघू बघू मला बघू कशी बसवताय.
अरे मागची पडले.
बसवते.
हम्म
हा पहिली मागची बसवायची.
पहिले मी
आधी मागची बसवायची, दोन्ही संघ नसते बसत. आम्ही एक संघ. ए बोट चंबल तुझं,
ए थांबा मामी.
बोट चंबल.
पहिली मागची बसव.
बसली का?
नाही
अरे थांब किंवा माग एक एक बसवा, बोट चमते. बसली का? बसली का?
ते बसली.
बसली का? ओके.
बसव रे ओम
आता आता पुढची बसव. पुढची बसवायची अर्धी. हम्म अर्धे बसवायची ना अर्धे पुढं ढकलायचे. हा आता हे ढकल पुढं. सर सर हात काढ हात काढ हात काढ हात काढ.
थांब ना.
चेंबल बसली का?
हा
अरे पण लय डिली लागा चेन, कस काय?
नाही दिली होती.
हम्म अर
ही मागची मागची पडले.
पार ह्याचं खुळखुळा झालाय की र. कस काय का?
सोडा ना.
अर आईच्या गावात. थांब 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 एक मिनिट.
चेन पडते सारखी.
चैन नाही ह्याचं. ही जी ही जी आहे ना, ही ह्याचं काय म्हणते त्याला, ह्याचा खुळखुळा झालाय, आवळावं लागन.
हा
सायकल नीट करायला न्यावं लागन. कृष्णा
मग चला ना.
कृष्णा
हा चला ना मग सायकल नीट कराय तिकडं.
कुठं येतो माझ्या संग? हा चल. सायकल तुझी दोन चार हजाराची आणि माझा खर्चच करणार किती तरी. आता ह्याला ट्यूब टाकावं लागल, टायर टाकावं लागल. मागचा टायर चांगला आहे का सर? हात काढ हात काढ हात काढ
चांगलाय
मागच्या आहे.
हात काढ चेंबल.
चांगलाय.
चांगला आहे का? कुठं फुटला भेटला?
हवा गेली असं झालंय.
हवा गेली ना. हम्म नवी घ्यायची का सायकल?
थोडी हवा गेली.
नाही तर नवी घ्यायची का हीच नीट करायची?
हा मग हा नवीन घ्यायची मग.
वा मग नवीन घ्यायची, ही नीट करायची.
शिवाले नीट करा.
बरं मग ही तुला देऊ नीट करून आणि नवी घेऊ कृष्णाला आणि राधाला. हा चालेल का?
हा
बसली का चेन का पडली? अरे सारखं नको बसू चेन, त्याचा पुढचा खुळखुळा झालाय. हजार वेळा बसवले तर ते तसंच होणार आहे. हा
हा
हम्म चला बास करा. ला ला ला. गाडी पुसून घ्या चला.
हा पहिलेच बसले आता.
कधी पुसले? पुसणं मला नाही दिसली गाडी. बघ इकडे सगळी खराब आहे. गाडी पुसून घे चल लवकर. ओके तर खराब आहे. चल लवकर गाड्या पुसून घ्या रे. ए पोरांनो पोरांनो, कृष्णा गाडी पुसून घे.
नाही.